आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सोयाबीनच्या खरेदीसाठी शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याची शेतकरी संघटनेची मागणी, अन्यथा बोंबाबोंब आंदोलन करण्याचा स्वाभिमानींचा इशारा. पेरणीपासून उगवणी आणि नंतर काढणीपर्यंतच्या सततच्या पावसामुळे सातारा जिल्ह्यातील सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. परिणामी उत्पादन घटलं आहे. त्यामुळे सध्या बाजारात हमी भावापेक्षा तब्बल एक हजार ते बाराशे रुपयांनी कमी दरानं सोयाबीन खरेदी केली जात आहे. त्यामुळे या लुटीला पायबंद घालण्यासाठी हमीभाव दरानं सोयाबीन खरेदीसाठी वडूजमध्ये शासकीय केंद्रे सुरू करण्याची मागणी केली आहे. याबाबत प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली नाही तर मुख्यमंत्री आणि या जिल्ह्यातील मंत्र्यांच्या विरोधात बोंबाबोंब आंदोलन करणार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेने म्हटले आहे. सध्या खटाव तालुक्यात बटाट्याला दर नसल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. दुसरीकडे कांदा दराअभावी शेतात फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यावर आली आहे. तर मका आणि सोयाबीन पिकाची सुद्धा अवस्था वाईट झाल्यानं शेतकरी पुरता हतबल झालाय. तर एकूण लागवडीपैकी सुमारे साठ टक्के क्षेत्रावरील सोयाबीन पीक पूर्णपणे नष्ट झालंय. तर उर्वरित क्षेत्रातील पिकांनाही सततच्या पावसामुळे फटका बसला आहे. परिणामी एकरी उत्पादन केवळ दोन ते तीन क्विंटल इतके घटले आहे. त्यामुळे बाजारभाव घसरले आहेत. परिणामी शेतकऱ्यांना तोटा होत आहे. सद्यस्थितीत शासकीय हमीभाव खुल्या बाजारात सोयाबीनला फक्त चार हजार ते चार हजार दोनशे प्रति क्विंटल एवढाच भाव मिळत आहे. त्यातही पिकातील आर्द्रतेमुळे भावात आणखी कपात केली जात आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या हातात उत्पादन खर्च एवढंही उत्पन्न राहत नाही. बियाणं, खत, मजुरी आणि औषध फवारणीचा खर्च वसूल होणंही कठीण झालंय. राज्य सरकारनं तातडीनं पाच हजार तीनशे अठरा रुपये या हमीभाव दरानं सोयाबीन खरेदी केंद्रे सुरू केली तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांना कापणी करता आली नाही. ज्यांनी केली त्यांनाही प्रति एकर फक्त दोन ते तीन क्विंटल उत्पादन, तर मातीमोल भावामुळे शेतकरी पूर्णपणे हतबल झालेत. म्हणून वडूज कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा खटाव तालुका खरेदी विक्री संघानं त्वरित हमीभावाने सोयाबीन आणि मका खरेदी सुरू करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अन्यथा सरकारच्या विरोधात आणि प्रशासनाच्या विरोधात संघटनेच्या वतीनं बोंबाबोंब आंदोलन केलं जाईल असा इशारा स्वाभिमानीचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी दिला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.